नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. बीड जिल्हा जो आहे तर गेल्या दोन महिन्यापासून चर्चेचा विषय ठरलेला आहे, ते म्हणजे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडची सततच जे आहे तर बीड चर्चेमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. बीडमध्ये चालणारी जी गुंडगिरी मोडीत काढण्यासाठी जे आहे तर शासनाने स्पेशल एस पी जे आहेत नवनीत कावत यांची स्पेशल नियुक्ती जी आहे तर तिथं करण्यात आलेली आहे. आणि संतोष देशमुख हत्येला तब्बल चौसष्ट दिवस पूर्ण झालेले आहेत. आठ आरोपी जे आहेत जेरबंद आहेत, परंतु आणखीही एक आरोपी जो आहे तो कृष्णा आंधळे तो आणखीही फरार आहे. चौसष्ट दिवस होऊनही पोलिसांना तो पकडण्यात यश आलेलं नाहीये. या प्रकरणात बीडच्या आष्टीचे जे आमदार आहेत सुरेश धस, त्यासोबतच बीड जिल्ह्याचे जे आज खासदार आहेत बजरंग सोनवणे, त्यानंतर अंजली दमानिया असो किंवा संदीप क्षीरसागर असो किंवा मराठा आंदोलक मनोज जरांगे असो, यांनी हा विषय जो आहे तो लावून धरला. त्यासोबतच देशमुख कुटुंबियांनीही न्यायासाठी वनवन फिरलेले आहेत. शासनाकडे त्यांनी मागणी केलेली आहे, मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतली आणि त्यानंतर जे आहे विविध जिल्ह्यामध्ये त्यांचे जे आहेत न्यायासाठी जे आहे तर ते शोकसभा म्हणा किंवा आंदोलने म्हणा तर ते आयोजित करण्यात आले होत्या. त्यानंतर जे आहे ते या प्रकरणामध्ये एस आय टी आणि सी आय डीचे तपास यंत्रणा जे आहेत तर ते यामध्ये तपास करत आहेत. यासोबतच बीडचे जे आष्टीचे आमदार आहेत सुरेश धस यांनी बीडसोबतच परळी येथे घडलेली जे तेरा महिन्यापूर्वीची महादेव मुंडे हत्या प्रकरण आहे त्यातही विशेष चौकशी केली जावी याच्यासाठी बीडच्या एस पींना पत्र देऊन त्यांनी याच्यासाठी न्यायाची मागणी केली होती. तर मुंडे जे आहेत महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे व मुलं यांनी आज बीडच्या न्यायालयामध्ये न्यायासाठी मागणी केली होती. तर यासाठी जे आहे तर बीड न्यायालयाने जे आहे तर त्यांना विशेष पथक नेमण्याची पोलिसांना जे आहे तर ते सांगण्यात आलं होतं. तर महादेव मुंडे प्रकरणामध्येही आता विशेष पथक जे आहे तर ते नेमण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये आता तपास जो आहे तर तो केला जाणार आहे. वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळीच्या तहसील कार्यालयासमोर भर रस्त्यात महादेव मुंडे यांचा खून झाला होता आणि महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांनी अखेर आज न्यायालयामध्ये न्यायासाठी जे आहे तर ती मागणी केल्यानंतर ही विशेष पथक जे आहे विशेष पथक जे आहे महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये तर ते नेमण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये त्यांनी बरेचसे आरोप जे आहेत ते केलेले आहेत, बऱ्याचशा जणांवर आरोप केलेले आहेत की हे प्रकरण दाबण्यासाठी आतापर्यंत किती लोकांनी प्रयत्न केलेले आहेत, पोलिसांना तिथपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनी कसं अडवलेलं आहे किंवा अधिकाऱ्यांना त्यांनी कशा त्यांच्या बदल्या केलेल्या आहेत तर तेही त्यांनी उघड केलेलं आहे. परंतु आता महादेव मुंडे प्रकरणामध्येही येणाऱ्या काळामध्ये काय अपडेट येत राहतील ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर ही होती बीड जिल्ह्यातील महादेव मुंडे जे आहेत परळीचे, तर त्यांच्या हत्या प्रकरणासाठी ही विशेष निव पथकाची निवड जी आहे तर ती बीडच्या एस पीने केलेली आहे. तर याच्यामध्येही येणाऱ्या काळामध्ये अपडेट आपण पाहतच राहणार आहोत. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे काही सजेशन असतील किंवा तुमचे काही मत असतील तर कमेंटमध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.